नमस्कार, Kunku Tikali Kitchenमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. या वर्षाला निरोप देण्याची वेळ जवळ आली आहे. या वर्षातील शेवटची पौर्णिमा कधी आहे त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मार्गशीर्ष महिना सुरू असलेल्या या महिन्यातील पौर्णिमा तिथीला मार्गशीर्ष पौर्णिमा असं म्हणतात. तर हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. या मार्गशीर्ष पौर्णिमेला अतिशय दुर्मिळ योगायोग जुळून आलेला आहे. पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि तपस्या यांचं विशेष महत्त्व असल्याने तर आपण आता जाणून घेणार आहोत की मार्गशीर्ष पौर्णिमा कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे, या दिवशी आपल्याला कुठले उपाय करायचे आहेत, त्याचबरोबर पूजाविधी काय करायची आहे, या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेलाच वर्षाखेरी पौर्णिमा असे म्हणतात. या वर्षातील दोन हजार तेवीसची शेवटची पौर्णिमा तिथी सव्वीस डिसेंबर म्हणजेच मंगळवारी सकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपासून सुरू होईल व ती सत्तावीस डिसेंबरला म्हणजे बुधवारी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपर्यंत असणार आहे. तर उदय तिथीनुसार सव्वीस डिसेंबरला पौर्णिमा तिथी साजरी करण्यात येणार आहे. तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी एक दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. तर यावेळी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी अनेक आश्चर्यकारक योगायोग जुळून आलेले आहेत. तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी शुक्ल योग असून तो अत्यंत शुभ मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी दत्तजयंती देखील आहे आणि अन्नपूर्णा जयंती देखील आहे. तर या योगात भगवान विष्णूंची उपासना केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. यावेळी ही पौर्णिमा अनेक अर्थांनी खास आहे. याशिवाय या दिवशी ब्रह्मयोग आणि भाद्रव योग देखील असणार आहे. या शुभ योगांमध्ये भगवान विष्णूची आराधना केल्याने शाश्वत फळ मिळणं अशी मान्यता आहे. तर या पौर्णिमेचा शुभ मुहूर्त असणार आहे. तर ब ब्रह्ममुहूर्त आहे पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांपासून तर ते सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या मुहूर्तामध्ये तुम्ही सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य उरकून भगवान विष्णूंची त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील पूजा करू शकता. तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी व्रत आणि उपासना केल्याने सर्व प्रकारच्या सुखांची प्राप्ती होती अशी मान्यता आहे. तर या दिवशी भगवान नारायणाची पूजा करणे शुभ मानले जाते. त्यामुळे सकाळी उठून भगवंताचं चिंतन करून व्रताचा आपल्याला संकल्प करायचा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूची कृपा मिळण्यासाठी विविध उपाय केल्यास फायदा मिळत असतो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होत असतो अशी मान्यता आहे. तर या दिवशी केलेल्या दानाचे इतर पौर्णिमेच्या दानांपेक्षा बत्तीस पट अधिक फळ प्राप्त होतं. त्यामुळे या पौर्णिमेला बत्तीसी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्याला कुठले उपाय करायचे आहे याविषयी देखील आपण थोडक्यात पाहूयात. तर या दिवशी आपल्याला गरजू व्यक्तीला दान करायचं आहे. त्याचबरोबर पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करणं देखील खूप शुभ मानलं जातं.
मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्राला अर्घ देणं देखील विशेष लाभकारी मानलं गेलं आहे. चंद्राला अर्घ्य देताना त्यात कच्चं दूध, साखर, सफेद फूल, तांदूळ, चंदन एकत्र करून अर्घ देणं खूप शुभ मानलं जातं. तर मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करणं देखील उत्तम मानलं गेलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. अशातच अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाणारी अन्नपूर्णा जयंती, तर ही तिथी माता पार्वती म्हणून देखील साजरी केली जाते. असे मानले जाते की एकेकाळी पृथ्वीवर अन्नाचा तुटवडा निर्माण झाला तेव्हा माता पार्वतीने लोकांचे दुःख दूर करण्यासाठी अन्नपूर्णा या अन्नपूर्णा म्हणून अवतार घेतला होता. यावेळी अन्नपूर्णा जयंती ही सव्वीस डिसेंबर म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी माता अन्नपूर्णेची मनोभावी पूजा केल्याने घरामध्ये कधीही अन्न, पाणी आणि पैशाची कमतरता भासत नाही. तर लोकांना अन्नाचे महत्त्व समजावे हाच अन्नपूर्णा जयंतीचा उद्देश आहे. आपल्याला अन्नातून जीवन मिळते म्हणून आपण कधीही अन्नाचा अनादर करू नये किंवा त्याचा नाश करू नये. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघर स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण जर स्वयंपाक गॅसवर बनवत असत तर गॅस देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये चुलीवर देखील स्वयंपाक बनवला जातो, तर आपल्याला चूल आणि चुलीचं जे रूम आहे किंवा घर आहे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. यासोबतच आपल्याला गरजूंना अन्नदान करता आलं तर ते देखील अवश्य करायचं आहे. तर अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी पूजेची पद्धत काय असणार आहे याविषयी थोडक्यात पाहूयात. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी पहाटे सूर्योदयाच्या वेळी अंघोळ करून पूजास्थळ व स्वयंपाकघर पूर्णपणे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्वयंपाकघराची पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेचे चित्र समोर ठेवून त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर अन्नपूर्णा देवीची कथा वाचायची आहे. पूजेनंतर एखाद्या गरीबाला आपल्याला अन्नदान देखील करायचं आहे. तर पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवर अन्नाची कमतरता भासली आणि लोक उपाशी राहू लागले. हताश होऊन लोकांनी ब्रह्मा विष्णूंची प्रार्थना केली. यानंतर ब्रह्मा आणि विष्णूने शिवाला योगनिद्रेतून जागे केले आणि संपूर्ण समस्येची जाणीव करून दिली. समस्येचे निराकरण करण्यासाठी शिवाने स्वतः पृथ्वीचे निरीक्षण केले. त्यानंतर माता पार्वती अन्नपूर्णेचे रूप घेऊन पृथ्वीवर अवतरली आणि संपूर्ण लोकांचा उद्धार केला. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस होता, त्यामुळे या दिवसाला अन्नपूर्णा जयंती साजरी करण्यात येते. तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तर प्रत्येकाच्या घरामध्ये बघा, देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल आणि जी तुम्ही तांदळामध्ये ठेवलेली असेल किंवा गव्हा गव्हामध्ये ठेवलेली असेल तर ते धान्य आपल्याला त्या दिवशी आवर्जून बदलायचं आहे आणि नवीन धान्य आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा आलेली आहे, त्याचबरोबर दत्तजयंती देखील आहे, तर तुम्ही घराची स्वच्छता देखील करू शकता, उंबरठ्यावर हळदीचं लेपन देखील करू शकता. त्याचबरोबर दरवाजावर तुम्ही स्वस्तिक देखील काढू शकता. नेहमीप्रमाणे आपण जे व्हिडिओमध्ये पाहत आलेलो आहे की पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी आपण हळदीचं लेपन करतो किंवा घराची साफसफाई करतो, हे सर्व तुम्ही या पौर्णिमेला करू शकता. त्याचबरोबर जे कोणी सत्यनारायणाची पूजा करत असेल प्रत्येक पौर्णिमेला ते देखील या यावेळी देखील सत्यनारायणाची पूजा करू शकता. आणि स्वयंपाकघरामध्ये देखील आपल्याला गॅसच्या वर किंवा त्या गॅसवर किंवा चुलीवर तुम्हाला छोटंसं स्वस्तिक देखील काढायचं आहे, हळदी कुंकू फुल व्हायचं आहे, एखादा छोटासा दिवा देखील त्या ठिकाणी लावायचा आहे आणि आपल्याला पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेची पूजा केल्याने आपल्याला वर्षभर अन्न म्हणजे धान्य, सुखसमृद्धी याची कधीही कमतरता भासत नाही. सदैव सर्व गोष्टी आपल्याकडे वास करत असतात आणि आपलं जीवन देखील खूप आनंदमय होत असतं. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला सव्वीस डिसेंबरला म्हणजे अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशीच म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमेला हे सर्व काही करायचं आहे. सव्वीस डिसेंबरला खूप सारे योगायोग जुळून आलेले आहेत. तर मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, त्याचबरोबर अन्नपूर्णा जयंती आहे, त्याचबरोबर दत्तजयंती देखील आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय तुम्ही नक्की करू शकता. त्यामुळे आपल्या अन्नपूर्णा देवीची, दत्त महाराजांची, त्याचबरोबर विष्णू आणि लक्ष्मी यांची देखील सेवा घडणार आहे. त्याचबरोबर आपल्याला चंद्राला अर्घ्य देताना व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे पाण्यामध्ये कच्चे दूध देखील आपल्याला टाकायचे आहे आणि त्यानेच आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचे आहे. तर खूप सारी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण पुन्हा अशा नवीन छानशा आणि धार्मिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.